पदार्थ तसा नवीनच आहे आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे पालकमध्ये एक वाटी बेसन मिक्स करायचं आहे. पराठा नाही, धपाटे नाही, थालीपीठ नाही, मग काय बरं बनवलं असेल? तेलाचा एक थेंबही वापर न करता बनवलेला पदार्थ चवीला तितकाच छान होता. पौष्टिक तर आहे, चविष्ट पण आहे. खमंग चवीची अशी ही पालकची वडी बनवली. तुम्हाला कुरकुरीत जर हवी असेल तर याचेच काप करून घ्यायचे, म्हणजे ही कट करून घ्यायची आणि छान असे तेलामध्ये डीप फ्राय, शालो फ्राय करू शकता. परंतु आता कमी तेलकट खायचं होतं, त्यामुळे तेलाचा वापर न करता अशा पद्धतीने वाफवून घेतलेली ही पालकची वडी चवीला खूप छान झालेली मैत्रिणींनो. बघूनच तोंडाला पाणी सुटेल तितक्याच खमंग चवीच्या वडीसाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बनवण्याची पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 5 मिनिटांमध्ये झटपट होणारी अशी ही recipe. पालक जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बारीक कट करून घ्यायचा आहे. तसा मी थोडासा मोठाच कट करून घेतलेला आहे. पालक पटकन शिजतो. यामध्ये एक वाटी बेसन घालायचं आहे. आता चवीसाठी मिरचीचा ठेचा वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली आणि लाल तिखट वापरणार होती म्हणून मिरचीचा ठेचा घातला नाही. भरपूर असा त्यामध्ये लसूण ठेचून घातला. थोडंसं जिरं घालायचं, थोडासा ओवा घालायचा, थोडीशी धनेपूड, थोडीशी जिरेपूड यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा. अर्धा चमचा हळद घालायची. वडी म्हटलं की तीळ आलेच, त्यामुळे भरपूर असे तीळ घालायचे यामध्ये. कधी कधी काय होतं की घाई गडबडीत बनवलेले पदार्थ ही चवीला खूप छान असे होतात. कमी मसाल्यातले असतील तरीही ते चवीला अप्रतिम लागतात. थोडासा हिंग घालायचा. सुरुवातीला पाणी न घालता एकत्रित छान असं मिक्स करून घेते आणि नंतर वरून गरजेनुसार पाणी घालायचं. जास्त पीठ घालायचं नाही. जास्त पीठ जर घातलं तर याची चव बदलेल. एक वाटी बेसन पुरेसं आहे. पालक मी थोडासा मोठाच कट करून घेतलेला, परंतु अशी वडी ज्यावेळी बनवते ना त्यावेळी चवीला छान लागते. तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालेल. पालक जो चिरून घेतलेला आहे म्हणजे बारीक कट करून घेतलेला आहे तो या पिठामध्ये छान असा मिक्स करून घेते आणि साधारणतः 2 ते 3 चमचेच पाण्याचा इथे वापर करायचा आहे. जास्त पाणी वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून छान असं एकजीव करून घ्यायचा.
छान असं एकजीव होतोय तोपर्यंत गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आणि ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे त्या प्लेटला तेल लावून घ्यायचं, म्हणजे तळाशी चिटकत नाही, छान अशा वड्या कट करता येतात. तुम्ही स्टीमरमध्ये वाफवून घेऊ शकता, कुकरमध्ये वाफवून घेऊ शकता. मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यावरती चाळणी ठेवून ही प्लेट त्यावरती ठेवणार आहे आणि साधारणतः 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. कमी प्रमाणात होतं त्यामुळे याच प्लेटमध्ये छान असं थापून घेणार आहे, थोडंसं जाडसरच थापून घेणार. सर्व मिश्रण जे आहे ना ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे बघा. एकसारखं छान असं पसरून घेते आणि या ज्या वड्या आपण बनवणार आहे त्या तेलामध्ये फ्राय केल्यानंतर छान अशा क्रिस्पी होतात, परंतु मी आज तेलामध्ये फ्राय केल्या नव्हत्या. गरम गरम ही वडी जेवताना जर बनवली ना तर जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी चवीला लागते. वरून थोडंसं तेल लावलं. पाण्याला उकळी आलेली, यामध्ये आता ही प्लेट ठेवली, झाकण ठेवलं आणि छान असं 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घेते. 15 ते 20 मिनिटं झालेत. आता हे बघा वडी छान अशी शिजलेली आहे. थंड होण्यासाठी साईडला काढते. ही शिजवून घेतलेली वडी आहे. हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्या आणि थोडंसं डीप फ्राय किंवा शालो फ्राय करून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही तेलामध्ये तळली की चवीलाही छान लागते किंवा अशाही खाऊ शकता. खूप छान अशा चवीला या पालकच्या वड्या लागतात. कधी बनवले जर नसतील ना तर नक्की या पद्धतीने बनवून पहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.